आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. खोपोलीत जुगार अड्ड्यांवर पोलिसांचा छापा, रती महारथी सापडले. अवैध धंदे चालवण्याचा प्रयत्न केल्यास कारवाई करणार, पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांचा इशारा. काटरंग विनानगरमधील एका घरात अवैध जुगार अड्ड्यावर पोलिसांनी छापा टाकला. यावेळी पोलिसांनी जुगार खेळणाऱ्यांकडून चार लाख तीस हजारांची रोकड जप्त केली आहे. अटक केलेले विविध राजकीय पक्षाचे पुढारी असल्यानं खळबळ उडाली असून पोलिसांनी केलेल्या कारवाईचं स्वागत होत आहे. तर जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी अवैध धंद्यांना आळा बसवला असतानाच खोपोली हद्दीत अवैध धंदे चालवण्याचा प्रयत्न केल्यास कारवाई करणारच असा इशारा पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांनी माध्यमांशी बोलताना दिला आहे. खोपोली शहरातील काटरंग विनानगरमधील एका घरात अवैध जुगार सुरू असल्याची खात्रीलायक माहिती पोलिसांना मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर विशाल नेहुल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांच्या गुन्हेशोध पथक आणि बीटमार्शल टीमनं गुरुवार दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे तीन वाजेच्या सुमारास धाड टाकली. यावेळी सतरा जण जुगार खेळणाऱ्यांना ताब्यात घेतलंय. यावेळी चार लाख तीस हजारांची रोकड जप्त केली आहे. जुगार खेळणारे अनेक जण विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी असल्यानं खळबळ उडाली होती. पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली जुगार खेळणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात येत होता. समज दिल्यानंतर जुगार खेळणाऱ्यांना सोडवण्यात आले.
मध्ये काही इसम जुगार खेळत असल्याची आम्हाला माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने आम्ही आमचे गुन्हे प्रकरण पथक जे आहे त्याचे अधिकारी, अंमलदार आणि बीटचे अधिकारी अशी संयुक्त अशी मोहीम राबवली होती. त्या मोहिमेअंतर्गत घरावरती आम्ही छापा टाकला होता वरिष्ठांच्या परवानगीने आणि सदर वेळेस तिथे एकूण सतरा इसम आहेत ते जुगार खेळताना आपल्याला मिळून आलेले आहेत. त्यांच्याकडनं जुगारातील जवळपास चार लाख तीस हजार रुपये रक्कम आपण हस्तगत केलेली आहे. तसंच जुगार खेळण्यासाठी जे काही साधनं लागतात, पत्ते, काही इतर साहित्य असे आपण ज जप्त केलेले आहेत. आणि जे आरोपित आहेत हे बहुतेक खालापूर, खोपोली परिसरातील काही रहिवासी आहेत. काही लोकांवरती पूर्वीचेही जुगाराचे केसेस रजिस्टर आहेत. त्या संदर्भात आम्ही तपास सुरू कर केलेला आहे आणि पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई करत आहोत. हे सर्व करत असताना आम्हाला एक जनतेला एक आव्हान करणं गरजेचं आहे. माननीय पोलीस अधीक्षक मॅडम श्री आंचल दलाल मॅडम यांनी कोणत्याही प्रकारे जुगार अड्डे, मटका, अवैध दारू यांच्यावरती कडक शासन करण्यात येईल किंवा त्यांना कोणत्याही अभय देण्यात येणार नाही या संदर्भात सूचना आम्ही प्रसारित केलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आम्ही पुन्हा एकदा कळवतो की जे अवैध धंदे चालणारे जे इसम आहेत त्यांनी सुधारावे, यापुढे काही कृत्य करू नये. जर काही त्यांनी धाडस केल्यास त्यांना अशाच प्रकारे कायदेशीर कडक कायदेशीर कारवाईला सामोरं जायला लागेल. धन्यवाद.